रात्रीचा गाढ अंधार आणि सगळीकडे पसरलेली शांतता. तुम्ही गाढ झोपेत आहात. दिवसभराच्या थकव्यामुळे तुमचं शरीर आणि मन पूर्णपणे विश्रांती घेत असतं आणि तेव्हाच अचानक तुमची झोप मोडते. तुम्ही चौंकून उठता, जणू काही धक्का बसल्यासारखं. एक अनोळखी अस्वस्थता जाणवते. तुम्ही घड्याळाकडे पाहता आणि नेहमीप्रमाणे काटे रात्रीच्या तीन ते पाचच्या दरम्यानचा वेळ दाखवत असतात. आणि हे सगळं घडण्याचं कारण असतं लघवी करण्याची तीव्र इच्छा. तुमच्यापैकी बरेच जण दररोज रात्री या अनुभवातून जातात. कदाचित तुम्ही हे एक सामान्य शारीरिक क्रिया समजून दुर्लक्ष करता. तुम्ही विचार करत असाल की रात्री जास्त पाणी प्यायलो असेल किंवा वाढत्या वयाचा संकेत असेल. पण तुम्ही कधी एक क्षण थांबून विचार केलाय का, तुमची झोप दरवेळी त्याच विशिष्ट वेळी म्हणजे तीन ते पाचच्या दरम्यान का मोडते? हे मध्यरात्री बारा वाजता किंवा सकाळी सहा वाजता का घडत नाही? आज आपण एक असं रहस्य उघडणार आहोत जे कदाचित तुमच्या पायाखालची जमीन हादरवेल. ही काही सामान्य घटना नाही, तर विश्वाचा, दैवी शक्तींचा एक गहन आणि रहस्यमय संकेत आहे जो थेट तुम्हाला पाठवला जातोय. हा एक आवाहन आहे ज्याकडे तुम्ही आत्तापर्यंत दुर्लक्ष करत आलात. तर श्वास रोखून बसा, कारण आज तुम्हाला कळेल की पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवीसाठी उठणं हे एक आश्चर्यकारक रहस्य आहे जे तुमचं जीवन बदलून टाकेल. हे तुमच्या नशिबाशी, तुमच्या भविष्याशी आणि तुमच्या आत्म्याशी जोडलेले एक सत्य आहे, जे जाणून घेतल्यानंतर तुम्ही या घटनेला पुन्हा कधीही सामान्य समजणार नाही. आपल्या प्राचीन हिंदू धर्मग्रंथांमध्ये, वेद आणि पुराणांमध्ये वेळेला फक्त घड्याळाची टिकटिक समजलं नाही. वेळेला एक जिवंत ऊर्जा, एक जिवंत शक्ती म्हणून पाहिलं गेलं आहे. चोवीस तासांच्या प्रत्येक प्रहराची स्वतःची एक विशेष गुणवत्ता, स्वतःची विशेष ऊर्जा आणि स्वतःचं विशेष महत्त्व असतं. आणि या सर्वांमध्ये सर्वात शक्तिशाली, सर्वात रहस्यमय आणि सर्वात पवित्र वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त, म्हणजे पहाटे तीन ते पाचचा काळ. ब्रह्ममुहूर्त हे नामच स्वतःमध्ये अर्थ सामावलेला आहे. ब्रह्म म्हणजे निर्माता किंवा देव आणि मुहूर्त म्हणजे काळ, म्हणजे हा स्वतः देवाचा काळ आहे. हा तो काळ आहे जेव्हा विश्वाची निर्मिती करणारी ऊर्जा तिच्या शिखरावर असते. हा तो काळ आहे जेव्हा रात्रीचा अंधार नाहीसा होत असतो आणि दिवसाचा प्रकाश येण्याची तयारी करत असतो. हा संधिकाल आहे, एक जादुई क्षण जेव्हा पूर्णपणे रात्र नसते किंवा पूर्णपणे दिवस नसतो. या पवित्र काळात सर्व देव, देवी, ऋषी आणि सिद्ध आत्मे सूक्ष्म स्वरूपात पृथ्वीवर विचरण करतात. यावेळी विश्वातील सर्व सकारात्मक ऊर्जा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतात. वातावरणात एक अद्भुत शांती, अवर्णनीय पवित्रता आणि खोल दिव्यता असते. यावेळी सत्वगुण त्याच्या शिखरावर असतो. तुम्हाला वाटलं असेल की यावेळच्या हवेत एक वेगळीच ताजीतनाई आणि शीतलता आहे. पक्ष्यांचा किलबिलाटही याच वेळेनंतर सुरू होतो, जणू तेही या दिव्य वेळेचं स्वागत करत आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या सगळ्याचा तुमच्या जागे होण्याशी आणि लघवीला जाण्याशी काय संबंध आहे? हे नातं खूप गहन आहे, इतकं गहन की ते तुमच्या कल्पनेपलीकडे आहे.
जेव्हा विश्वाची ही सर्वोच्च ऊर्जा, ही दैवी शक्ती तुमच्याशी संपर्क साधू इच्छिते, तुम्हाला संदेश देऊ इच्छिते, तेव्हा ती कोणत्याही सरळ माध्यमाचा वापर करत नाही. ती तुमच्या स्वतःच्या शरीराला माध्यम बनवते तुम्हाला जागे करण्यासाठी आणि तिची उपस्थिती जाणवून देण्यासाठी. तुमच्या शरीरात लघवी करण्याची तीव्र इच्छा निर्माण करणं हा त्या दैवी शक्तीसाठी गाढ झोपेतून जागे करण्याचा सर्वात सोपा आणि नैसर्गिक मार्ग आहे. हा काही आजार नाही, ही काही समस्या नाही, हे एक दैवी अलार्म क्लॉक आहे, एक दैवी घंटी आहे जी तुम्हाला जागे होण्यासाठी वाजत आहे. मी तुम्हाला काही सांगू इच्छितो. तुम्ही ज्याला फक्त शारीरिक गरज समजता आणि शौचालयात जाऊन परत झोपता, ते खरं तर एक सुवर्ण संधी आहे जी तुम्ही दररोज रात्री गमावता. ती एक भेटीची वेळ आहे जी देवाने तुमच्यासाठी ठरवली आहे आणि तुम्ही नकळत त्या भेटीला नकार देता आणि तुमच्या झोपेच्या जगात परतता. आता प्रश्न असा उद्भवतो की विश्वाची ही शक्ती तुमच्याशीच का संपर्क साधू इच्छिते? लाखो आणि अब्जावधी लोक झोपलेले असतात, पण हे संकेत फक्त तुम्हालाच का मिळत आहेत? याचं उत्तर तुमच्या आत्म्याच्या प्रवासात लपलेलं आहे. पहिलं आणि सर्वात मोठं कारण म्हणजे तुमचा आत्मा जागृत होण्याच्या मार्गावर आहे. या जन्मातील किंवा मागील जन्मातील तुमची पुण्यकर्म, तुमची साधना, तुमच्या प्रार्थना आता फळ देत आहेत. तुमची चेतना आता त्या टप्प्यावर पोहोचली आहे जिथे दैवी शक्ती तुमच्याशी थेट संबंध प्रस्थापित करू शकतात. तुम्ही त्या निवडक आत्म्यांपैकी एक आहात ज्यांना विश्व त्याच्या पुढील प्रवासासाठी तयार करत आहे. तुमचं असं जागे होणं हे तुमच्या आत आध्यात्मिक ऊर्जेचा प्रवाह वाढत असल्याचा पुरावा आहे. तुमचा आत्मा आता सांसारिक झोपेतून जागून देवाच्या चेतनेत जागू इच्छितो आणि लघवी करण्याची इच्छा ही फक्त एक निमित्त आहे. खरा उद्देश तुम्हाला त्या ब्रह्ममुहूर्तात जागे करणं आणि तुम्हाला त्या वैश्विक ऊर्जेशी जोडणं आहे. दुसरं महत्त्वपूर्ण कारण तुमच्या पितरांशी म्हणजे तुमच्या पूर्वजांशी जोडलेलं आहे. हिंदू धर्मात पितरांचं स्थान देवांप्रमाणेच मानलं जातं. सूक्ष्म जगात राहूनही ते त्यांच्या कुटुंबाशी जोडले राहतात. ब्रह्ममुहूर्त हाच तो काळ आहे जेव्हा स्थूल जग आणि सूक्ष्म जग यांच्यातील पडदा सर्वात पातळ होतो. यावेळी आपले पूर्वज आपल्याशी सर्वात सहज संपर्क साधू शकतात. जर तुम्ही नियमितपणे तीन ते पाचच्या दरम्यान जागे होत असाल तर हे एक मोठं लक्षण आहे की तुमचे पूर्वज तुम्हाला काही सांगू इच्छितात. कदाचित ते एखाद्या गोष्टीमुळे दुःखी असतील आणि त्यांच्या शांतीसाठी तुमच्याकडून प्रार्थना किंवा काही कृतीची अपेक्षा करत असतील. कदाचित ते तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या मोठ्या आनंदाचे संकेत देत असतील किंवा येणाऱ्या संकटाबद्दल इशारा देत असतील किंवा कदाचित ते फक्त तुम्हाला त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद देऊ इच्छित असतील. ते तुम्हाला सांगू इच्छितात की आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही एकटे नाहात. जेव्हा तुम्ही उठता आणि शौचालयात जाता तेव्हा ते तुमच्या सर्वात जवळ असतात, तुम्हाला पाहत असतात. दररोज रात्री असं जागे होणं हे तुम्ही आणि तुमच्या पूर्वजांमधील एक पूल म्हणून काम करत असतं. तिसरा रहस्यमय कारण तुमच्या इष्टदेवाशी जोडलेला आहे. प्रत्येक व्यक्तीचा एक इष्टदेव असतो, एक देव किंवा देवीचं रूप ज्याच्याशी त्याचा आत्मा खोलवर जोडलेला असतो. हे शक्य आहे की तुम्ही जीवनाच्या धावपळीत आणि जबाबदाऱ्यांमध्ये इतके गुंतून गेला आहात की तुम्ही तुमच्या इष्टदेवाला वेळ द्यायला, त्याची पूजा करायला विसरला आहात. ब्रह्ममुहूर्तात तुम्ही असं जागे होणं म्हणजे तुमच्या इष्टदेवाचा आवाज आहे. तो तुम्हाला आठवण करून देत आहे की मी तुमची वाट पाहतोय. ही वेळ फक्त माझ्यासाठी आहे. माझ्याशी बोल, तुमच्या मनाचा बोझा हलका कर.
ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या प्रार्थना कोणत्याही अडथळ्यांशिवाय थेट तुमच्या इष्टापर्यंत पोहोचतात. यावेळी केलेली एक हाकही दिवसभरात जिले उतकं फळ देऊ शकते. देव त्या दिव्य शांततेत तुमच्याशी संवाद साधू इच्छितो आणि म्हणूनच तो तुम्हाला या विशिष्ट वेळी जागे करतो. चौथं कारण तुमच्या शरीर आणि विश्वाच्या संबंधाशी जोडलेलं आहे. आपल्या प्राचीन हिंदू आयुर्वेद शास्त्रानुसार आपलं शरीर पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश या पाच तत्वांपासून बनलेलं आहे आणि शरीर वात, पित्त आणि कफ या तीन दोषांनी बॅलन्स राहतं. रात्रीचा शेवटचा प्रहर म्हणजे पहाटे सुमारे दोन ते सकाळी सहा वाजेपर्यंतचा वेळ हा वाताचा काळ असतो. वाताचा गुण म्हणजे गती देणं, हालचाल करणं. शरीरातून मूत्र आणि मलाचं विसर्जनही वाताचीच क्रिया आहे. ब्रह्ममुहूर्तात जेव्हा विश्वाची ऊर्जा प्राण तिच्या शिखरावर असते, तेव्हा ती शरीराच्या वातदोषावरही परिणाम करते. ही एक नैसर्गिक सुसंवाद आहे. वैश्विक ऊर्जेचं जागरण तुमच्या शरीराची ऊर्जाही जागवी करतं, ज्यामुळे वाताची गती वाढते आणि तुम्हाला लघवी करण्याची इच्छा जाणवते. तर तुम्ही ज्याला फक्त शारीरिक क्रिया समजता, ते खरं तर तुमचं शरीर विश्वाच्या घड्याळाशी ताळमेळ घालत असतं. तुमचं शरीर सांगत असतं की बाहेर विश्वात जे घडतंय ते माझ्या आतही घडतंय. हे स्थूल शरीर आणि सूक्ष्म विश्वाच्या एकात्मतेचा एक अद्भुत पुरावा आहे. तर आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की जर हे इतकं मोठं लक्षण असेल तर आपण काय करायचं? या संधीचा फायदा कसा घ्यायचा? पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवीसाठी उठता, तेव्हा ते ओझं किंवा समस्या समजू नका. लाखोमध्ये एकालाच मिळतं हे भाग्य समजा. सर्वप्रथम जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा मनात राग किंवा चिडचिड आणू नका, तर या अमृतवेळी तुम्हाला जागे करणाऱ्या अदृश्य शक्तीचे आभार माना. शांतपणे उठा आणि शौचालयात जा. परत आल्यावर लगेच झोपायला जाण्याचा प्रयत्न करू नका. हीच चूक तुम्ही आत्तापर्यंत करत आलात. तुमचे हात, पाय आणि तोंड थंड पाण्याने धुवा. असं केल्याने तुमची उरलेली झोपही पळून जाईल आणि तुम्हाला ताजेतवाने वाटेल. आता तुमच्या घराच्या शांत कोण्यात किंवा पूजा रूमीत किंवा शक्य असल्यास मोकळ्या हवेत जा आणि आसनावर बसा.
तुम्हाला कोणतीही मोठी पूजा किंवा विधी करण्याची गरज नाही. फक्त शांत बसा, डोळे बंद करा, तुमचा पाठीचा कणा सरळ ठेवा आणि फक्त तुमच्या येणारा जाणारा श्वासांवर लक्ष केंद्रित करा. तुम्ही जो श्वास घेता तो सामान्य हवा नाही, तर ब्रह्ममुहूर्ताची दिव्य जीवनशक्ती आहे हे लक्षात ठेवा, जी तुमच्या शरीराच्या प्रत्येक कणाला शुद्ध करत आहे. आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडता तेव्हा तुमच्यातील सर्व नकारात्मकता, सर्व विकार, सर्व चिंता बाहेर पडत आहेत. काही क्षण या शांततेत बसा. यावेळी विश्व तुमच्याशी बोलू इच्छित, तुम्हाला फक्त शांत श्रोता राहायचा आहे. कदाचित तुमच्या मनात एखादा विचार चमकेल, तुम्हाला असा उपाय सापडेल जो तुम्ही महिनोन महिने शोधत होता. कदाचित तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीची आठवण येईल, ज्याला तुमच्या प्रेमाची आणि आधाराची गरज आहे. कदाचित तुम्हाला आत एक अफाट शांती अनुभवायला मिळेल, अशी शांती जी तुम्ही यापूर्वी कधी अनुभवली नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या इष्टदेवाचं ध्यान करू शकता किंवा हळू आवाजात ओम मंत्राचा जप करू शकता. यावेळी ओमचा आवाज विश्वाच्या आवाजाशी एकरूप होतो आणि तुमची चेतना अनेक पटीने वाढवतो. तुम्ही तुमच्या पूर्वजांनाही आठवू शकता. मनात त्यांना प्रार्थना करा, हे माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला नमन करतो. तुमचे आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर ठेवा. जर मी काही चूक केली असेल तर कृपया मला माफ करा.
विश्वास ठेवा, तुमची ही छोटीशी प्रार्थना त्यांच्यापर्यंत लगेच पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला प्रत्येक संकटापासून वाचवतील. सुरुवातीला तुमचं मन भटकू शकतं, तुम्हाला पुन्हा झोप येऊ शकते, पण हार मानू नका. फक्त पाच किंवा दहा मिनिटांपासून सुरुवात करा. हळूहळू तुम्हाला दिसेल की तुम्हाला या काळात बसायला आवडू लागेल. तुमचं शरीर आणि मन आपोआप या दिव्य भेटीची तळमळ करू लागेल. ही एक हळूहळू प्रक्रिया आहे. ही तुमच्या आत्म्याची तहान आहे जी आता जागी झाली आहे. दररोज रात्री जेव्हा तुम्ही हा नियम पाळाल तेव्हा तुम्हाला आढळेल की तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल येऊ लागले आहेत. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येऊ लागेल. तुमच्या मनात अनावश्यक चिंता आणि भीती संपुष्टात येऊ लागतील. तुमची रखडलेली कामं आपोआप पूर्ण होऊ लागतील. लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतील आणि तुमच्याकडून सल्ला मागू लागतील. तुम्हाला भविष्यातील घटनांची पूर्वसूचना मिळू लागेल. ही अंधश्रद्धा नाही, हे ऊर्जेचं विज्ञान आहे. जेव्हा विश्व त्याच्या सर्व शक्ती वाटत असतं तेव्हा तुम्ही त्यावेळेचा चांगला वापर करायला शिकलात. तुम्हाला त्या खजिन्याची किल्ली सापडली आहे जी लोक आयुष्यभर शोधत राहतात. कल्पना करा की दैवी शक्ती तुम्हाला दररोज संधी देत आहे. ती दररोज तुमच्या दारावर ठोठावते आणि तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करता. पण आता हे रहस्य जाणून घेतल्यानंतर तुम्ही असं करणार नाही. आता तुम्हाला कळेल की तुमची निद्रा मोडणं ही समस्या नाही, तर तुमच्या जीवनातील सर्वात मोठा उपाय आहे. हे एक लक्षण आहे की तुम्ही सामान्य माणूस नाही. तुमच्या जीवनाचा उद्देश फक्त खाणं, पिणं, झोपणं आणि जबाबदाऱ्या पूर्ण करणं नाही. तुमच्या जीवनाचा एक उच्च उद्देश आहे, एक आध्यात्मिक ध्येय आहे आणि आता त्या ध्येयाकडे पहिलं पाऊल टाकण्याची वेळ आली आहे. या घटनेला घाबरू नका, ते स्वीकारा. हे विश्वाचं प्रेमपत्र आहे जे विशेष तुमच्यासाठी पाठवलं आहे. ते उघडा, ते वाचा आणि ते तुमच्या आयुष्यात उतरवा. तुम्हाला आढळेल की तुमचं जीवन पुन्हा कधीही पूर्वीसारखं राहणार नाही. तुम्हाला आतून शांत, बाहेरून यशस्वी आणि आत्म्याने समाधानी वाटेल. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा रात्रीच्या शांततेत तीन ते पाचच्या दरम्यान तुमचे डोळे उघडतील तेव्हा आश्चर्यचकित होऊ नका. हसून मनात म्हणा की मला माहीत आहे हे कोणाची हाक आहे, मी तयार आहे. हे ज्ञान, हे रहस्य आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलं आहे. हे आपल्या धार्मिक ग्रंथांमध्ये लपलेला खजिना आहे. आज आपण त्या खजिन्यातून फक्त एक छोटासा मोती काढला आणि तो तुमच्या समोर ठेवला आहे. आपल्या संस्कृतीत, आपल्या परंपरांमध्ये असे अनेक रहस्य लपलेली आहेत. जर ही माहिती तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल, जर तुम्हाला वाटत असेल की आज तुम्हाला तुमच्या आयुष्यातील एका मोठ्या काचं उत्तर मिळालं आहे, तर या ज्ञानाचा प्रकाश फक्त तुमच्यापुरता मर्यादित ठेवू नका. आमच्या चॅनल भक्ती पॉईंटला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यापर्यंत अशीच गहन आणि जीवन बदलणारी रहस्य पोचवत राहू. हा व्हिडिओ लाईक करा, जेणेकरून हे ज्ञान अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल आणि तेही त्यांचं जीवन समजू शकतील. आणि याला तुमच्या मित्रांसोबत, कुटुंबातील सदस्यांसोबत, प्रियजनांसोबत शेअर करा. कोण जाणे, तुमच्या एका शेअरमुळे एखाद्याच्या सकाळच्या झोपेचं रहस्य उघडं होईल आणि त्याचं सोयाभाग्य जागं होईल. तुमचा छोटासा प्रयत्न एखाद्याच्या आयुष्यात मोठा सकारात्मक बदल घडवून आणेल. जुडे रहा Bhakti Point मराठीसोबत, कारण ज्ञानातच शक्ती आहे.